तर मित्रांनो, पावसान बऱ्याच प्रकारे आपल्या झोडपल्या ना आणि आता जेव्हा पाऊस कमी होतलो ना त्यावेळी परत माशाचो सीझन येतलो हा आणि वर काढलेले जे बोटी होते ना ते परत पाण्यात ढकलतले आणि मासेमारी करतले. तर कोकणात माशाचो कुठलोही पदार्थ करताना एक वस्तू आतमध्ये टाकतात, ती म्हणजे असा तिरफाळा. आणि ही आपल्याकडे पाव किलोचा पॅकिंग असा, अर्धा किलोचा सुद्धा पॅकिंग असा, 1 किलोचा सुद्धा पॅकिंग असा. पण पाव किलोचा आपण ह्या अशा प्रकारे करतो की त्या सीडलेस, म्हणजे त्यामधले जे बिया असतात ना, जे आपल्या काही कामाचे नाही, ते आपण वेगळे काढतो. हे इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे वेगळे काढलेले आहेत बिये आणि हे अशा प्रकारे केलेलं असा, म्हणजे सगळेच 100% वेगळे काढलेले नाहीत, पण तुम्ही जे असे विकत घेत असता आतमध्ये काटका वगैरे असतं, ती पानं वगैरे असतात, तर ती ही सगळी बाजूक करून मी ह्या असं केलं आहे. हे ह्याचा वेस्टेज होता तर बाजूक काढून टाकलं आहे आणि ह्या प्रकारचा पाव किलोचा पॅकिंग असा. त्याचबरोबर माशात घालूक हे तिरफाळासुद्धा, तिरफाळासोबत किंवा आगुळसुद्धा असा आहे बघा, जो 1 लिटरच्या बॉटलमध्ये तुमका सील पॅक मिळता. हे बघा, दिसता तुमका ना तो. आणि त्याच प्रकारे तूप पण असा आपल्याकडे, हे बघा. तर अजूनही बरेचसे आयटम असतात आपल्याकडे, मसालोसुद्धा असा, काजूगरसुद्धा असत. जर तुमका ते बघूचे असतील तर नक्कीच आपल्या पेजवर जावा तिकडे व्हॉट्सअपच्या, आणि तिकडे तुम्ही प्रोडक्ट बघू शकतास आणि ऑर्डरसुद्धा करू शकतास. खाली व्हॉट्सअप नंबर असा किंवा इंस्टाग्रामला DM करा.